पुण्यात राजकीय हत्या प्रकरणी दत्ता काळेची अटक, भाड्याने घेतलेल्या घरात सापडली खोटी कागदपत्र. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात aaplaawaj न्यूजनेटवर्क. पुण्यात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाच्या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी दत्ता काळे नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. दत्ता काळे आंबेगाव पठार येथील एका खोलीत भाड्याने राहत होता आणि तो माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी प्रतिस्पर्धी टोळीच्या सदस्यांवर पाळत ठेवत होता. 10 ऑगस्ट 2023 रोजी पुण्यातील उड्डाणपुलाजवळ वनराज आंदेकर यांना गोळ्या घालून ठार करण्यात आले. त्यांचा खून राजकीय आणि व्यक्तिगतरित्या प्रेरित असल्याचा पोलिसांचा संशय आहे. तपासानुसार आंदेकर यांचा खून त्यांच्या राजकीय विरोधकांनी आणि गुंडगिरीच्या वर्तुळातील व्यक्तींनी केला आणि दत्ता काळे हा त्या घटनेशी संबंधित असलेल्या व्यक्तींच्या गटात एक महत्त्वाचा सदस्य होता. तर नेमका हा दत्ता काळे आहे कोण, पाहूया. दत्ता काळे हा एक सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे. त्याचे वडील कष्टकरी होते, पण त्यांना मोठ्या आर्थिक संसाधनाची कमी होती. दत्ता काळेचे कुटुंब आजही त्याच्याशी संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत असले तरी त्याच्या जीवनशैली आणि त्याच्या गुंडगिरीत सामील होण्यामुळे कुटुंब त्याच्यापासून दूर राहतात. पोलिसांनी त्याच्याशी संबंधित काही खोटी कागदपत्र आणि दरोडाच्या योजना दर्शवणारे दस्तऐवज जप्त केले आहेत. दत्ता काळेने ज्या घरात पाळत ठेवली होती ते घर एका महिलेने भाड्याने दिले होते, परंतु त्या महिलेने पोलिसांना त्याबद्दल माहिती दिली नाही, ज्यामुळे तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितलं की या प्रकरणामुळे पुण्यातील गुंडगिरी आणि राजकारणाच्या खूप धूसर सीमा उघडकीस आल्या आहेत. पुणे शहर एक सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध आणि शांत शहर म्हणून ओळखला जातो. अशा घटनांमुळे खूप धक्का बसला आहे. दत्ता काळेच्या अटकेनंतर पोलीस तपास अधिक स्पष्ट होत आहे आणि दत्ता काळेच्या इतर गुन्ह्यातील सहभागाचा तपास सुरू आहे. पोलीस कर्मचारी सारंग कर्डेकर यांनी या प्रकरणी फिर्याद दिली असून या प्रकरणाचा तपास आणखी गतीने सुरू आहे. या प्रकरणाच्या माध्यमातून पुणे शहराला आता कायदा आणि सुव्यवस्थेचे महत्त्व अधिक जाणवले आहे. पोलिसांची त्वरित कारवाई आणि कठोर तपासणी आवश्यक आहे, जेणेकरून या प्रकरणाच्या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. शहरातील सुरक्षिततेची भावना पुनर्संचयित होईल. अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा aaplaawaj. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.